चल या इकडे. स्टार्टिंगला बोलणार नाही आपण, स्टार्टिंगला बोलणार नाही.
नाही म्हणे.
हा बोलताय.
आम्हाला नेहमी मार्ग
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
शुभहस्ते या ठिकाणी वाजवायचे आहे. ठेवलेला आहे. तुमची आमची चर्चा झाली पाहिजे. बऱ्याच वेळेस आम्ही पालकांना बोलवतो पण पालक येत नाही.
आहे ते खूप परफेक्ट आहे शिक्षण पण, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जे समजा मोठे मुलं आहेत ते मला असं आढळून आले की ते थोडेसे शिवगाळ करतात.
हां, बरं बरं बरं.
तर त्यांनी म्हणजे तुम्ही लेडीजचं तर ऐकत नाही सर मुलं, पण जेंट्स फक्त नक्की ऐकतील.
हं, हं. बरं बरं.
तर एकमेकांमध्ये म्हणजे आईविषयी ते शिवीगाळ करतात.
ओके.
म्हणजे याने याच्या आईला काय शिवी दिली, त्याने त्याच्या आईला शिवी दिली हे बंद करायला पाहिजे.
हे शाळेमध्ये झालं की मुलं जिथं स्टॉपवर थांबताय तिथं होतं?
शाळेतच होतं सर, स्टॉपवर पण होतं आणि शाळेत पण होतं.
ओके, ठीक.
आणि बाकी छान आहे सर, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. मुलं पण व्यवस्थित आहे, सगळ्यांचं डिसिप्लिन पण आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. आणि एक म्हणजे सर अजून असं वाटतं, माझ्या मते वाटतं, बाकी काही नाही, माझ्या मते असं वाटतं की अजून शाळेमध्ये तुम्ही सकाळी असं सांगायला पाहिजे की आईवडिलांचा नमस्कार करायला पाहिजे.
हां हां, सांगा सांगा. ओके ओके, हां सांगा. हां हां,
म्हणजे जेणेकरून काय होतं विद्यार्थ्यांचं सर म्हणजे आईवडिलांचा आदर वाढेल आणि म्हणजे मम्मीची पण रिस्पेक्ट करेल मुलं, पप्पाची पण करेल.
ओके ओके, हो, वा,
म्हणजे त्यांनी तुम्ही असं करा वाटल्यास ग्रुपला की तुम्ही आईवडिलाचं दर्शन घेताना मला ग्रुपवर फोटो सेंड करा थोडे दिवस, म्हणजे जेणेकरून आईवडिलाचं पण म्हणजे काही मुलं बरेच असे सर की आईवडिलांना बिलकुल ऐकत नाही.
चालेल चालेल चालेल. ऐकत नाही, बरोबर आहे, बरोबर.
आणि यात देवाचा पण नमस्कार वगैरे अशी म्हणजे शाळेचं तर भरपूर परफेक्ट सर, पण असं थोडंसं वेगळे डिसिप्लिन लावायला पाहिजे असं मला वाटतं.
ओके ओके.
Thank you.
माता पालक किंवा पिता पालक यांचा पूजन सोहळा शाळेमध्ये घेतला होता आपण. पूजन सोहळा की हा मागच्या वर्षी आपला मुलगा नव्हता इथे, ठीक आहे. तर त्यासाठी विद्यार्थ्यांना संस्कार मिळाले पाहिजे. शाळेचा उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांनी आई वडिलांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. मुलं वडिलांना घाबरतात. आता मॅडमच्या बोलण्यावरून असं लक्षात आलं की मुलं आईला आदर सत्कार त्या ठिकाणी करायचा होता, केला विद्यार्थ्यांनी. काही पालक आले, काहींना वेळ नसतो, ते आले नाही आणि ग्रुपवर त्यांचे फोटो सुद्धा सेंड करायचे सांगितलेले होते. आता तुम्ही जसं
गुरुजन वर्गांना एक विनंती करतो सर मी, आपल्या शाळेची जी प्रगती आहे ती खूप सुंदर आहे, ती प्रगती अशीच चालू राहो. पण मला एक कळकळीची विनंती सर, आपले जे विद्यार्थी आहे हे विद्यार्थी मोबाईलच्या जास्त आहारी गेलेले आहे. फक्त तुम्ही विद्यार्थ्यांना येऊन सूचना करायची, जो समजा तुम्हाला मोबाईल अभ्यास करायचा तोच करायचा आहे, जास्त मोबाईलचा वापर करू नये, ही माझी हात जोडून विनंती सर तुम्हाला. अशी प्रगती आपल्या शाळेची होत राहो सर. ही.
तुम्ही म्हणले होते ना की बा आवाज येतो ना? हॅलो, हा सर, तुम्ही म्हणले होते ना की ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असे मेवणे वगैरे घेत असतात तर एक जासूस हे बी करा, एक म्हणजे CID असे वगैरे, की पोरं नेमकं कोणते पोरं काय काय करू राहिले.
हा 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 ते जासूस ऑलरेडी आम्ही ठेवलेले, फक्त त्यांना नावं दिलेले नाही.
हा, तर आता मॅडम हा हा का झालेलं आहे का?
म्हणजे काय होतं, जासूस जर बाहेर काढले तर लोक त्याच्यापासून सावधान राहतात.
हो.
पोलिसाची गाडी जर दिसली त्याच्या पुढे पोलिसाचं बॅनर लागलेले, लोक सावधान इकडून जातील. त्याच्यामुळे जासूस नेमलेले आहे, फक्त त्यांना नावं दिलेली नाही.
हा, मग तसं काय, हा तेच चालू आहे मग की बा पोरं बाहेर राहते ना, तर कोणते मुलं काय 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 करू राहिले हे बघलं गेलं पाहिजे बस.
मुलांमध्ये काय चालू आहे काय, अतिशय छान वाटलं तुम्ही, अतिशय छान वाटलं. बरोबर बरोबर. असे माईक जवळ पकडा, माईक काय नाव आहे त्याचं?
मुलगा आहे सहावीला, पण त्याचं वाढूच नाही लागलं. सनी विनोद सपकाळ.
सनी.
हा, मुलगी दुसरीला.
सनीबद्दल आपण बऱ्याच वेळेस चर्चा केली होती याच्या अगोदर.
त्याच्यामुळे ना ते लक्षातच नाही घेत. तेच सांगू लागले सर मग मी तुम्हाला.
मुलाचं बी शिक्षण चांगलं आहे, पण तो ऐकतच नाही, मोबाईल जास्त घेतो, अभ्यास करत नाही. मुलगी खूप हुशार होती माझी, म्हणजे शाळेचं हे सगळं संस्कार ते सगळे व्यवस्थित, पण ते थोडं ऐकत नाही, आई वडिलाचं नाही ऐकत. सरचं नाव घेतल्यावर मग पुस्तक घेतो, ऐकतो, मोबाईलचं त्याला थोडा धाक दाखवा.
थोडं जवळ पकडा.
माझे नाव नंदा सतीश मोकासे. माझी मुलगी तिसरीच्या वर्गात आहे, पण ती पहिले पेज फाडून टाकायचे अभ्यास करायच्या नावाने, पण आता पेज फाडत नाही, फार हुशार आहे. आणि तिचे मॅडम सुद्धा म्हणतात की ती अभ्यास चांगला करते, मुलगा नाही करत, कारण त्याचं जीवावर येतं, त्याला संध्याकाळी 7 वाजता झोप येते, ती झोपून जातो 7 वाजता. मग सकाळी 5 वाजायला उठल्याबरोबर मग वही पेन घेऊन त्याचा अभ्यास पूर्ण करतो, पण तरी सुद्धा त्याचं जीवावर येतं. मुलगी हुशार आहे आणि तिचे टीचर पण सांगतात, कारण ती पूर्ण अभ्यास पूर्ण करते, दिलेला अभ्यास पूर्ण करते.
वा.
Soham Prakash शाळेच्या सर्व शिक्षकांचं खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
विद्यार्थ्यांना खूप चांगली सवय लावता. आणि सर, मला इथं एक सांगायचं आहे की माझा मुलगा बालवर्गामध्ये आहे आणि मुलगी तिसरीला आहे. परंतु सर, माझा मुलगा जो बालवर्गात आहे तो 1 पासून तर 100पर्यंत काउंटिंग करतो, परंतु त्याला मराठीमध्ये 1 पासून तर 100पर्यंत येत नाही सर. कृपया शाळेने ते तिथे ते शिकवलं पाहिजे, मराठी ही शिकवलीच गेली पाहिजे सर शाळेमध्ये.
धन्यवाद. अतिशय
विद्या अंबादास अदानी. माझा मुलगा पाचवी शिकतोय, पण ते संगणक कक्ष आले आले आहे शाळेमध्ये, तो शिकण्यासाठी जरा घाबरतो की काय की, पण नाही म्हणतोय शिकायला. माझी अशी इच्छा आहे त्यांनी म्हणजे त्याची भीती दूर व्हावी.
बरं बरं.
त्यांनी समजा शिकायला काय अडचण, मी त्याला म्हटलं ते पुढं खूप जरुरीचं आहे, जसं शिकलं पाहिजे.
हां हां.
आणि मोबाईलचं तर आहेच खूप, ते आता तुम्हाला पण मी एवढं सांगू शकत नाही ना मोबाईल, कारण तो घरी जास्त वेळ मोबाईल बघतो.
लांब थोडं कॅच करत नाही.
माझी मुलगी इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये, अभ्यास तर छान करते, म्हणजे मी तर म्हणते माझ्या अपेक्षापेक्षा जास्त ती हुशार आहे.
थोडं जवळ पकडा.
पण माझी अशी एक काळजी समजा हवा तर माझ्या मुलीविषयी समजा की सर्व मुलींविषयी समजा, आता इथं आहे तोपर्यंत खूप छान आहे.
वा वा वा.
मला समजा मला हो माझ्या मुलीला हो बाहेर पाठवायचंय, तर माझी एवढी अपेक्षा आहे या शाळेकडून की त्यांनी त्या मुली स्वतःचं आत्मसंरक्षण करू शकतील असा काहीतरी उपक्रम चालू करा.
वा, अतिशय छान.
व्हेरी गुड. छान छान.
एवढी त्याची आवश्यक गरज आहे.
अतिशय. नवले मॅडम आपल्यासोबत चर्चा करतील या ठिकाणी.
मी जो मुद्दा मांडलाय आमच्या समोर मुलींच्या संरक्षणासाठी, तर आम्ही मुलींसाठी पाचवीच्या मुली सुद्धा सोबत घेतो आम्ही, पाचवी, सहावी आणि सातवी. त्यांच्यासाठी आम्ही दर महिन्याला मिटिंग घेतो आणि त्याच्यामध्ये कसं त्यांनी कसं राहावं, बाहेरचं त्यांना बॅड टच, गुड टच ते सुद्धा त्यामध्ये त्यांना सांगतो आम्ही. त्याच्यानंतर त्यांनी बाहेर गेल्यानंतर कसं वावरावं, कोणासोबत कसं बोलावं, कोणी आपल्यासोबत कसं बोलतोय, कोणत्या नजरेने पाहतोय, हे सुद्धा आम्ही त्यांना त्यामध्ये ज्ञान देतो. त्यानंतर जे आईचे जे कर्तव्य असतं, जे आईने सांगितलं पाहिजे मुलींना, ते कर्तव्य सुद्धा आम्ही जे महिला आहे 2-3 आम्ही ठरलेलं आहे पूर्ण की मुलींना यांना हे ज्ञान द्यावं, त्यामध्ये मुलींना आम्ही पूर्ण ज्ञान देत असतो. मुलींना बाहेर बुवा आईला तुम्ही सांगू शकत नाही, जर आईला घाबरत असेल तुम्ही तर आम्हाला टीचरला सांगा. जर टीचरला जर सांगत असेल सगळं काही तर बरोबर. बऱ्याच मुली आम्हाला त्यांचा प्रॉब्लेम सांगत असतात की टीचर आम्हाला मम्मीला सांगायला जरा वाईट वाटतं, पण त्यांना आम्ही बऱ्याच वेळेस सांगितलं की टीचरला जे तुम्ही सांगतात ना तेच मम्मीला घरी जाऊन मोकळ्यापणाने सगळं सांगायचं, बाहेर काय घडतंय, शाळेत काय होतंय, सगळं काही त्यांनी व्यवस्थित मम्मीला किंवा टीचरला व्यवस्थित सांगावं. आम्ही या पूर्ण 2-3 महिन्याला ही मीटिंग मुलींची असते.
माझे नाव दुर्गा चव्हाण. माझा मुलगा कार्तिक हुशार आहे सर तो, पण घरी आला का अभ्यास करतो, सगळे करतो.
कार्तिक.
पण त्याची एक इच्छा आहे मला घ्यावा कोणत्या गोष्टीत, म्हणजे भाषण किंवा विशिष्ट खेळ.
हा, आताच जी उद्या हे जयंती ना, त्याच्यामध्ये बळजबरी नाव घ्यायला लावलेलं मी त्याच्यावर.
पण तो घाबरतो खूप, घाबरतो, करायची इच्छा असते पण घाबरतो खूप.
हां हां हां
माझं असं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना सगळ्यांना थोडं विचारपूस केले पाहिजे की पुढं घेऊन की सांगायला पाहिजे की घे भाऊ किंवा असं हे करायला पाहिजे.
हां. अतिशय छान मुद्दा मांडला आणि तुम्हीच मांडला, त्याचा वर्ग शिक्षक मीच आहे. आणि का उद्याची जयंती आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, त्याच्यामध्ये
माझे नाव संगीता बाबासाहेब ढगे. माझी मुलगी सातवीच्या वर्गात साक्षी बाबासाहेब ढगे, ती खूप हुशार आहे. आणि पाचवीला माझी मुलगी परी बाबासाहेब ढगे, तिचं अभ्यासात लक्षच राहत नाही.
परी
तिच्याकडे लक्ष द्या जरासं.
तिचे बी हेच क्लास टीचर सर आहेत पाचवीच्या.
बोलायचं आहे, बोला बोला बोला. आणि मीच बोलतो त्याच्यामुळे बोलतो.
माझं नाव सविता बाळू ढगे. माझा मुलगा इयत्ता तिसरीमध्ये शिकतोय, युवराज ढगे. तर तो अभ्यासच करत नाही. म्हणजे शाळेत विचारलं की अभ्यास दिला का काय, तर 2-3 वेळा दाखवतो, लगेच परत पुस्तकं झाकून आणि लगेच खेळायला सुरुवात करतो.
तुम्ही पालक. ओके ओके.
तर त्यांचा रोजच समजा अभ्यास चेक केला गेला पाहिजे शाळेमध्ये.
कितवीला आहे तो?
तिसरी.
तिसरी. हा, आता आपण जो
तर माझी एक अपेक्षा आहे, माझी मुलं खूप घरी राहतात, ते ऐकत पण नाही. त्यांना तुम्ही सांगा शाळेत यायचं रोज, त्यांना कठोरच्या कठोर शिक्षा करा.
आई सारखे दैवत नाही, आई सारखे दैवत नाही जगामध्ये या कीर्तीला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. आ ओ दोन अक्षरे आई म्हणते, प्रेम ते मोठे आईचे, पर्वत सागर अपुरे पडते, तुलना नसे तिच्या प्रेमाची. दोन अक्षरे आई म्हणते, प्रेम ते मोठे आईचे, पर्वत सागर अपुरे पडते, तुलना नसे त्या प्रेमाची. धन दौलत ही किती मिळते, धन दौलत ही किती मिळते, आई मिळेना कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. दोन हाताचा करुणी पाळणा झोपवी ते बाळाला, बाळासाठी जीवन जगली भ्याल नाही त्या काळाला. दोन हाताचा करुणी पाळणा झोपवी ते बाळाला, बाळासाठी जीवन जगली भ्याली नाही त्या काळाला. काळाने मग उडी घेतली घेऊन गेली आत्म्याला, पाठीमागे काय राहिले कीर्ती तिच्या त्या प्रेमाला. दिगंबरा तू अनाथ झाला, दिगंबरा तू अनाथ झाला, आई त्याच्या प्रेमाला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या आई म्हणावं कुणाला. धन्यवाद.
अध्यक्षा श्रीमती लोखंडे मॅडम यांचे मनापासून मी आभार मानतो.
हॅलो.
तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विष्णू महाराज नवले यांनी सुद्धा आपली उपस्थिती या कार्यक्रमाला दर्शवली, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. तसेच पालक प्रतिनिधी अंबादास भाऊ अदाने, महिला पालक प्रतिनिधी सरलाताई ढगे व सर्व मान्यवर माता पालक प्रतिनिधी तसेच सर्वांचे मी पुनश्च एकदा मनापासून आभार मानतो. महिलांनी सुद्धा या कार्यक्रमाला आपलं अनमोल असं मार्गदर्शन आम्हा सर्व शिक्षकांना सांगितलं. त्यांच्या काही समस्या असेल, अडचणी असेल, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. असा गोड असा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये सुंदर पद्धतीने जो पार पडलेला आहे. सोबतच आपण सर्वात महत्त्वाचं आपल्या कामाच्या वेळातला वेळ काढून तुम्ही आपल्या मुलांसाठी जो वेळ दिला त्याचे मी सर्वप्रथम आभार मानतो. तसेच सर्वात जास्त आभार जर मानायचे जर ठरले तर ज्यांच्यामुळे जे आपले चिमुकले आहे सर्वात जास्त या छोट्या चिमुकलांचे आभार करतो की ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला शोभा आली, अशा या चिमुकल्यांचा सुद्धा मी आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.